नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत हायकोर्टचं जे 2228 पदांची जी पदभरती होणार आहे, तर याबद्दलचा आपण एक व्हिडिओ आधीही बनवलेला की जेव्हा ह्या पदभरती जाहीर झालेला त्यावरती सुद्धा तो व्हिडिओ आहे आणि आता त्याचा आकृतीबंध आलेला आहे. तर हा जो आकृतीबंध आहे आणि याबद्दलची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती सुद्धा तुम्हाला आता लवकरच बघायला मिळणार आहे, कारण की जे मंत्रालय जे 2228 नवीन पदनिर्मिती करण्यात आलेली आहे जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली तर त्यानंतर हा आकृतीबंध आता लगेच आलेला आहे. त्यापुढे जी प्रोसेस आहे ती आता लवकरच स्टार्ट होणार आहे. तर आपण बघूया की यामध्ये जे अस्थायी पदे आहेत तर या आकृतीबंधामधील किती पदे आहेत आणि कोणती कोणती वॅकन्सीज आहे आणि तुमचं जे वेतन श्रेणी असणार आहे ती कशा प्रकारे असणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की तुम्ही कोणत्या कोणत्या हायकोर्टच्या एक्झामसाठी इलिजिबल असणार आहात, कोणते कोणते फॉर्म भरू शकणार आहात, याबद्दल आपण इथे बघूया. तर तुम्हाला माहीत असेल की जे सरळ सेवेच्या ज्या एक्झाम्स आहे तर त्यासाठी जो आपला सिलेबस आहे तो कॉमन आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा. तर तो तुम्हाला सर्व सरळ सेवेचं प्रिपरेशन करता येतं. त्याद्वारे ही जी बॅच आहे ती रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बनवण्यात आलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला हे सर्व सब्जेक्ट्स तुमचे कव्हर करून घेतले जाणार आहेत. आणि जो TCS आणि IBPSचा जो पॅटर्न आहे त्यानुसार या ज्या लेटेस्ट पॅटर्ननुसार त्या क्वेश्चन्सनुसार ही बॅच कंडक्ट करण्यात येत आहे. त्यासाठी ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला PDF स्वरूपामध्ये मिळणार आहेत आणि जो वॉच टाईम आहे तो अनलिमिटेड असणार आहे, जो 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे आणि त्यासाठी जी फीज असणार आहे ती असणार आहे 999 रुपये. तर आता यामध्ये याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर काय करायचं आहे, या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226018181 किंवा 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर यासाठी हे सर्व आहे आणि याबद्दल काही डाऊट असेल तर तसं कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता. तर आता आपण बघूया की जे हायकोर्टचं आहे तर हे बघा, उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरता ही पदनिर्मिती करण्यात आलेली आहे. तर अपील शाखा आणि ज्या इतर शाखा आहे त्यासाठी ही पदभरती करण्यात येत आहे. तर जी मूळ शाखा मुंबई उच्च न्यायालय आणि यांची जी पत्रक आहे त्याबद्दल करण्यात आलेलं आहे. तर आता आपण जर वेळ न घालवता पुढचं बघूया की या ज्या पोस्ट असणार आहेत त्या कोणत्या असणार आहेत. आता J4 आहे म्हणजे एकदम क्लास 1ची पोस्ट आहे, master and assistant protonotary judiciary. म्हणजे आता या ज्युडिशियरीच्या ज्या पोस्ट आहेत त्या मूळ शाखेमध्ये 10 अशा प्रकारे वगैरे आहेत. तर आता ह्या काही क्लास 1च्या आहेत तर त्यासाठी काही पोस्टसाठी LLB law हे असणं आवश्यक आहे. तर त्याद्वारे सुद्धा आपल्याला ती जेव्हा पूर्ण अपडेट येईल, जेव्हा पूर्ण सुधारित आकृती बंद येईल तेव्हा सुद्धा आपण बघणार आहोत की कोणत्या फॉर्म्सची कशा प्रकारे इलिजिबल आहे, तुम्हाला कशाद्वारे प्रिपरेशन करायचं आहे, इथपर्यंत आपण सर्व इथे डिटेलमध्ये बघणार आहोत.
त्यानंतर मास्टर अँड असिस्टंट प्रोटोनरीसाठी जी पोस्ट आहे त्यासाठी सुद्धा 4 आहेत. या क्लास 1च्या पोस्ट आहेत इथपर्यंत. अशा क्लास 1च्या ज्या 47 पोस्ट आहेत मूळ शाखेमध्ये, अपील शाखेमध्ये 24 आहेत. त्यानंतर जे औरंगाबाद खंडपीठ आहे त्यामध्ये 14 आहे आणि जे नागपूर खंडपीठ आहे त्यामध्ये 7, अशा टोटल 92 पदांसाठी क्लास 1च्या पोस्ट असणार आहेत. तर आता यामध्ये ज्या ह्या क्लास 1च्या आहेत, जसं की असिस्टंट रजिस्ट्रार आहे, पण आता लायब्रेरियनची जी पोस्ट आहे पण त्याला जे वेतन आहे S23 आहे, पण त्यामध्ये काय असणार, जे हायकोर्टचं आहे त्याद्वारे तुम्हाला लायब्रेरियनसाठीचा जो कोर्स असेल किंवा ती डिग्री आहे ते असणं आवश्यक आहे. त्याद्वारे ती तुमची पात्रता निश्चित केली जाणार आहे, कारण की या ज्या पोस्ट आहेत त्या क्लास 1च्या आहेत. त्यानंतर ज्या क्लास 2च्या ज्या पोस्ट आहेत, ज्या जसं की सेक्शन ऑफिसर ही खूप चांगली पोस्ट आहे आणि त्याचं वेतन जे आहे ते S20 आहे. म्हणजे जे आपण MPSCच्या एक्झामचं प्रिपरेशन करताना पण तुम्हाला वेतन श्रेणी इतकी स्टार्टिंग तुम्हाला बघायला मिळत नाही आहे, जेवढी की हायकोर्टच्या एक्झाम्समध्ये तुम्हाला तेवढी वेतन श्रेणी देत आहेत. आणि सरळ सेवामार्फत ह्या एक्झाम्स होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, कारण की त्याद्वारेच ही मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली की पदभरती सरळ सेवेअंतर्गत व्हावी. त्यानंतर जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये S20चा पगार असणार आहे आणि यासाठी अपील मूळ शाखेमध्ये 51 पोस्ट आहेत, अपील शाखेत 111, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठात 49 आहेत आणि जी टोटल नागपूर खंडपीठात 30 आणि टोटल 241 असणार आहेत. त्यानंतर senior chief translator and interpreter, तर यासाठी सुद्धा S20चं वेतन असणार आहे आणि टोटल सीट्स ज्या आहेत त्या 14 असणार आहेत. तर आपण टोटल सीट्सबद्दल आता इथे आपण बघणार आहोत. त्यानंतर कोर्ट कीपर याचंसुद्धा वेतन श्रेणी S20 असणार आहे आणि एकच पोस्ट आहे इथे. सॉफ्टवेअर इंजिनियर, मग त्यासाठी तुम्हाला कम्प्युटर जे तुमचा कोर्स आहे त्याच्यात डिग्री असली पाहिजे, तर त्याद्वारे तुमचं असलं पाहिजे. त्याच्यानंतर लँग्वेज असली पाहिजे. तर याबद्दल जी पात्रता आहे, जी एलिजिबिलिटी आहे ती लवकरच डिक्लेअर केली जाईल. त्यानंतर S20चं इथे वेतन असणार आहे आणि टोटल सीट्स आहेत 5. त्यानंतर जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे त्यासाठी या 5 सीट्स आहेत. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर यासाठी सुद्धा S20चं वेतन असणार आहे आणि ज्या सीट्स आहेत टोटल त्या 4 आहेत. त्यानंतर डेप्युटी लायब्रेरियन याच्यासाठी 2च आहेत. अशा टोटल 267 सीट्स आहेत. तर सगळ्यात जास्त ज्या सीट्स आहेत त्या तुम्हाला सेक्शन ऑफिसरच्या पोस्ट इथे तुम्हाला जास्तीत जास्त दिसणार आहेत. त्यानंतर जे आहे उच्च श्रेणी लघुलेखक ग्रुप सीच्या आता आपण पोस्ट बघतोय, त्यासाठी 14 पोस्ट आहेत. तर एक ओव्हरलुक बघून घ्या की किती पोस्ट आहेत आणि आपण कोणत्या फॉर्मसाठी इलिजिबल असणार आहोत, त्याद्वारे आपल्याला प्रिपरेशन कसं करायचं आहे, अभ्यासक्रम कसा कंप्लीट करायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे की तुम्हाला ती एक पोस्ट ती एक्झाम टार्गेट करायची आहे, त्यातली एक पोस्ट टार्गेट करायची आहे आणि किती त्याद्वारे कॅल्क्युलेटेड रिस्कच्याद्वारे तुम्हाला फॉर्म्स भरून त्या एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे, त्यासाठी आपण बघतोय. त्यानंतर जे स्टेनोग्राफर आहेत त्यासाठी टोटल 55 सीट्स आहेत. आता आपण ओव्हरऑल सीट्स बघत आहोत. त्यानंतर असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही सगळ्यात छान पोस्ट आहे, जी सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून S18चा आहे ग्रुप सीमध्ये, तसंच जे सेक्शन ऑफिसर ग्रुप बीमध्ये आहे आणि यासाठी वॅकन्सीजसुद्धा खूप चांगल्या निघणार आहेत. त्यासाठी 376 वॅकन्सीज आहेत आणि ज्या ग्रुप बीमध्ये आपण बघितल्या आता सेक्शन ऑफिसरच्या, तिथे सुद्धा 241 आहेत आणि याचं जे वेतन श्रेणीसुद्धा तुम्हाला S20 आणि S18चं बघायला मिळतं. आता लेखा कोशागार पण जेव्हा आपण बघत होतो तेव्हा S10चं वेतन होतं, याच्या दुप्पट वेतन तुम्हाला इथे असणार आहे. तर जे ट्रॅजरीचं आपण बघितलेलं. त्यानंतर कनिष्ठ भाषांतरकार व दुभाषी यासाठी टोटल 37 आहेत. त्यानंतर सॉफ्टवेअर प्रोग्रामर, मग प्रोग्रामिंगचं तुम्हाला एखादं लँग्वेज येणं वगैरे इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी ज्या पोस्ट आहेत त्या 2 आहेत. त्याच्यानंतर असिस्टंट लायब्रेरियन S12 3 post आहेत. त्यानंतर सिनियर लायब्ररी असिस्टंट हे सुद्धा S10ची सॅलरी आहे, तिथे 2 पोस्ट आहेत. तर अशा प्रकारे. त्यानंतर सगळ्यात जास्त MPSC करणाऱ्या, तसंच सरळसेवेचं प्रिपरेशन करणारे, तलाठी भरती, इतर सरळसेवांचं प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आणि ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांचा फोकस असतो लिपिक टंकलेखक या पोस्टसाठी. तर येस, इथे लिपिक टंकलेखकच्या सुद्धा जागा खूप आहेत, ज्या आहेत 735 जागा आहेत टोटल आणि त्यासाठी तुम्हाला जे वेतन श्रेणी आहे ती S10चा पगार आहे तिथे. त्यानंतर वातानुकूलन यंत्रचालक एअर कंडिशनर ऑपरेटर यासाठी 4 आहेत. त्याच्यानंतर स्टाफ कार ड्रायव्हर यासाठी 30 आहेत. मग तुम्हाला ड्रायव्हिंगचं तुमच्याकडे लायसन्स असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ड्रायव्हिंग येणं इम्पॉर्टंट आहे. तर अशा प्रकारे त्याचा इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो. तर या सर्व गोष्टी ग्रुप सीच्या ज्या टोटल पोस्ट आहेत ते 1258, म्हणजे ही सुद्धा खूप मोठी पदभरती आहे. त्यानंतर असिस्टंट हेड बुक बिंडर याच्यासाठी एक आहे. त्याच्यानंतर जमादार, अतिरिक्त जमादार या ग्रुप डीच्या पोस्ट आहेत. त्यानंतर पुस्तक बांधणीकार 23 आहेत यासाठी, वरिष्ठ बांधणीकार 14 पोस्ट, अशा इतर पोस्ट आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे सगळ्यात जास्त शिपाई, जे हायकोर्टमध्ये शिपाई आहेत त्यासाठी पिओनसाठी S3चं आहे वेतन आणि 365 पोस्ट आहेत. पण ज्या ह्यासुद्धा चांगल्या आहेत, परंतु एक प्रिपरेशन स्टेजपर्यंत ज्या section officer, assistant section officer, त्यानंतर लिपिक, जर लायब्रेरियनचा कोर्स असेल तर लायब्रेरियन, या खूप चांगल्या पोस्ट आहेत आणि त्याच्याबद्दलचं जे तुमचं कामसुद्धा आहे ते तुम्हाला ते वर्किंग पण खूप तुमचं चांगलं आहे, जे तुम्हाला थोडंफार सॅटिस्फॅक्शनसुद्धा देणार आहे. तर मग अशा प्रकारे ही खूप मोठी पदभरती येत आहे. तर याबद्दलचं तुम्हाला काही अपडेट जाणून घ्यायचं असेल किंवा अजून काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि लोकांपर्यंत शेअर करा आणि जर नवीन असाल चॅनलला तर बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, thank you.